आणि तो म्हणला आता फोन करतोय, जातोय तिकडं येत.
हम्म.
झाला का फोन लागला? नाही ना रे लागला अजून.
हम्म. हम्म.
असं करून करून अर्धा तास त्याच्यात गेला.
हम्म. हम्म.
आणि मग तो गेला आतमध्ये हापिसात, काहीतरी काम लागलं म्हणून हापिसात गेला.
हम्म. हा.
यांनी गाडीला दांडा पाडला आणि गेला पळून.
करतात ना लोक.
हं?
नमस्कार गाईज, झालं का जेवण? काय चाललंय? या धावत पळत, चला पटापट. वाघ येतो बरं का आमच्या इकडं. जास्त वेळ मला बाहेर बसायला लावू नका. बघा कुत्रे भुकतायत. मी वाघ आहे म्हणून मी घाबरत नाही. <laughs> तू जर असं माझ्या तोंडाकडे बघितलं तर मला बोलायला सुचत का? हा, अंधारात लाईव्ह बघितली का लोक म्हणतात लाईट बिल नाही भरले का तुम्ही? हा? लाईट दाखवते आता, नाही तर म्हणतील परत लाईट बिल नाही भरले. अजून सगळेच गायब आहे, 1 मिनिट झाला. झोपा काढतायत का काय सगळे? अरे या लवकर, कुठं गायब आहेत? चला पटापट लाईव्हला या. आबाळ आल्यामुळे ते व्यवस्थित दिसत पण नाही ढग. कुणीतरी न सांगता आज लाईक पण केलंय राव. कोण कोण एवढा हुशार माणूस आहे? कमेंट करा पटापट. न सांगता लाईक करणारे आणि पटकन कमेंट करा. बघू दे मला कोण हुशार माणूस आहे ज्याने मी एकही शब्द न बोलता लगेच येऊन लाईक केलेला आहे. चला पटापट या. अच्छा, भूत आलेत का? भूतानी लाईक केलंय का? काय भूते का दादा, जेवण झालं का? मी आलो, बरं झालं आलो. लाईक करून आलो का? वा वा. अंधारात काय करतेस? अरे बापरे, लाईट गेली हो आमच्याकडं. बिल भरा. झाले, ओके.
सार्थक कुठून आहे तुम्ही? राज नमस्कार. राज खूप दिवसांनी. राज, अश्विनीची आठवण येते का नाही? जेवण झालं माझं आत्ताच. तुमचं जेवण झालं का? पुणे. ओके. <laughs> राजला रडायलाच आले वा. आज काय तोंड दाखवायचे नाही का? नाही ना भूते, मी पण भूतच झाले असं समजा. तुम्ही भटकी आत्मा, मी भटकी आत्मा. पीके 5 मिनिटापूर्वी लाईक केलं. आधीच लाईक करून ठेवलं होतं का मला? काय राव तुम्ही पीके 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 हो क्या? ॲडव्हान्समध्ये लाईक करून ठेवायला लागले तुम्ही. असं करता येतं का? मला नाही माहिती असं कायला करता येतं का काय. हो. काय राव, मी काय आधी नव्हतं टाकलं ना मी लाईव्हला येणार आहे. दुसरी अश्विनी भेटली का? काय बोलताय राज, मग लग्न करताय का काय? हम्म? चांगलं आहे, चला अभिनंदन तुम्हाला दुसरी अश्विनी भेटल्याबद्दल. लाईव्हलाच भेटली का प्रत्यक्षात भेटली? राज. आणि लोक काय येत नाहीत लाईव्हला. आत्ता 14-15 झालती, डायरेक्ट 9 वर परत 500ची लाईव्ह चालू व्हायची तिथं आज 9-10 लोक येतात लाईव्हला. झालंय का लाईव्हला? माझ्या लाईव्हला सगळे कुवारे कुवारेच येतात, सगळे भटके आत्मा, ज्यांची लग्न जमत नाही ते सगळे लाईव्हला पडलेले असतात. 10% राहिला माझा रिचार्ज. <laughs> अरे रे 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 रे. आता जेवढं लाईव्ह चालेल तेवढं चालेल आणि लगेचच बंद होईल. तुमचं लग्न झालं का? ओके. राज, मग अश्विनीला का टाइमपास म्हणून बोलताय का काय? हम्म? एकच फोन आहे माझ्याकडं, कुठून दाखवू दुसरा फोन? नमस्ते नमस्ते जुन्नरकर. अरे रे रे रे, 15 लोक झालेली आहेत लाईव्हला आणि आता लाईव्ह बंद होऊ शकते लवकरच. बायकोचं नावच अश्विनी ठेवून टाकलं का काय राज तुम्ही? <laughs> अहो तो प्रदीप होता ओ राज, तुम्ही फसले, मी पण फसले. हा, जेवण झालं का गावाले?
बोला पटापट, कमेंट करा. इकडे कुत्री भुकायला लागली, मला भीती वाटायला लागली. वाघ येईल बरं का मला पकडायला. भीती वाटते एकतर कुत्र्यांचा आवाज आला का. ओके झालं. जुनी सगळे लोक गायब झालेले आहेत. कुठं गेले काय माहिती, हरवले वाटते सगळे. राज, इंस्टाग्रामवर मेसेज करा मला, तिकडं कमी हे करा, फॉलो करा. मी नंबर देत नाही कोणाला. <clears throat> Suryakant, माझं लग्न झालंय. मैं तीन बच्चों की माँ हूँ और मेरी शादी हो गई कब की, 25 हो गया इयर्स. राज, तिकडं मला कमेंट मेसेज करा, फॉलो करा. माझा इंस्टाग्राम ID आहे 19 अपेक्षा_वाघ. तिकडं फॉलो करा मला इंस्टाग्रामवर. मी काही कोणाला नंबर बिंबर देत नाही. बाकीच्यांनी तोपर्यंत कमेंट करा छान छान मस्त. बोला, गप्पा मारा पटापट. जास्त वेळाची लाईव्ह नसेल. माझा डाटा संपत आलाय. सध्या डाटावर आहे मी. शांतच झाले राज सगळे. वाघाची भीती वाटली काय तुम्हाला? गप गप घरात जाऊन बसले. हा. एवढं शांत शांत होऊ नका. पीके, आज काय जेवण होतं? लाईव्हला आहे का? अरे, नाव घेतलं आणि रिचार्ज करू कसा काय? आता रिचार्ज संपत आलाय, गुगल पे ओपन होत नाही. समजलं का? पीके हो क्या? अहो, इकडून आता रिचार्ज कमी झाला ना पीके, का गुगल पे ओपन होतच नाही. माझा आता 5%च डाटा राहिला असेल. नको नको, मला रिचार्ज नका करू सूर्यकांत तुम्ही. Thank you. त्याच्यासाठी तुम्ही नंबर मागणार. मी काय शानी आहे तुमच्या? तुम्ही काय मला पडलेली समजले का डोक्यावर? नाही नाही, एवढी काय माझी वाईट अवस्था नाही आहे का कुणी मला रिचार्ज करा. 14 मधून डायरेक्ट 10 आउट झाले. <laughs> पाचच राहिले. निवृत्ती. अच्छा, बाळूराम हे राजचं नाव आहे का? राज, तुमची आयडी आहे का ही? जास्तच वाटते तर सुपर चॅट करा पटापट मग. जास्तच कोणाला पैसे झाले असतील तर त्यांनी सुपर चॅट करा मला. इकडे सुपर चॅटचं ऑप्शन आलेलं आहे, सो सुपर चॅट करा.
हा, मीच माझा रिचार्ज करते. मी असं कोणाला सांगत नाही कधी मला रिचार्ज करा. यूट्यूबने तुम्हाला सुपर चॅटचं ऑप्शन दिलेलं आहे बिना नंबरचं. जास्त पैसे असेल तर तुम्ही सुपर चॅट करू शकता. पीके, आज काय जेवण होतं हे विचारलं तर पीकेचा आवाजच नाही राव. मला वाटते पीके हो क्या? सोडे. <laughs> तुम्ही काय जळवता का मला? संडे स्पेशल सोडे. हा, सोडे खाल्ले का तुम्ही? छानच, मस्तच. हे बघा, मी किती बघा अशी भूतासारखी दिसते. भूतेकर आहे का गेले? मी दिसते का भूत? <laughs> हे बघा, अंधार आहे ओट्यावर, सांगते तर लाईट नाही तर खरंच. ओके, काय प्रॉब्लेम नाही. मला माहिती आहे तुम्ही खाल्ले असेल, कारण आज संडे आहे ना. <laughs> काय राव तुम्ही? हा, पहिलं बोलले तोंड दाखवा, नंतर आता हाडळ बोलताय. त्याला काय बोलू? जाऊ दे मग, तुम्ही ढगच बघा. काय राव, असं करतात का? हा, असं कोण करतं का सूर्यकांत? तुम्ही आहे कुठून? म्हसोबा आहेत का तुम्ही? नको नको पीके, मला माहिती आहे ना तुम्ही खरं बोलता. आणि मम्मीने सोडे बनवले असेल याचं पण मला गॅरंटी आहे. गणेश दादा नमस्कार, जेवण झालं का? माते पाय लागो. अरे रे, जुग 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 बेटा. <laughs>